आपल्याला कल्पना आहे की खरीप पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांना धान उत्पादनाकरता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी वीस हजार दिला होता, याही वर्षी आम्ही वीस हजार रुपये बोनस हा धानाच्या शेतकऱ्यांना देतो आहोत. हा मागच्या वेळेस जसा दिला हेक्टरीच दिला आपण, हेक्टरी हेक्टरी नानाभाऊ मागच्याच तुम्ही आणि आम्हीच मिळून ठरवलं होतं की व्यापाऱ्यांना जातं म्हणून हेक्टरी करा, तेव्हापासून हेक्टरीच देतोय आपण. त्यामुळे हेक्टरी आपण या ठिकाणी बोनस देणार आहोत.